दैनंदिन जीवनात आपण आपले शारीरिक स्वास्थ्य व्यवस्थित ठेवण्यासाठी थोडा वेळ योगा करण्यासाठी दिल्यास आपण आजारमुक्त आणि सदृढ जीवन जगू शकतो, असे प्रतिपादन प्रसिद्ध प्रसूती आणि वंध्यत्व निवारण तज्ज्ञ डॉक्टर वैशाली किरण यांनी केले. गोल्ड जिम आणि आरंभ योग फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने शहरातील वृंदावन लॉन येथे जागतिक योग दिनानिमित्त योग साधना अभ्यास कार्यक्रम पार पडला. यावेळी डॉक्टर वैशाली किरण यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या की वेळीच काळजी घेतली आणि नित्य योग प्राणायाम केल्यास बरेच आजार आपण आपल्यापासून दूर ठेवू शकतो. या कार्यक्रमासाठी वेळी श्री दीप हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अमित बडवे, IDFC बँकेचे शाखाधिकारी प्रवीण पारेख आणि गोल्ड जिमचे सदस्य आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जागतिक योगा दिनानिमित्त मी डॉक्टर वैशाली किरण गोल्ड जिमतर्फे आणि आरंभ योगातर्फे जे आज साजरं केलं गेलं त्याच्यासाठी इतकं मोठा सहभागी घेतले सगळ्यांना मी मनापूर्वक आभार मानते. आणि योगाबद्दल दोन गोष्टी बोलायची असलं तर जे डॉक्टर असताना मी खूप लोकांना आजारी पडताना प्रिव्हेंटिव्ह मेडिसिनबद्दल आम्ही जास्त बोलत असते आजकाल, ज्याच्यामध्ये आजारी पडणे नंतर डॉक्टरकडे जाण्याची ऐवजी आधीपासूनच आम्ही फिट राहून कुठल्याही माध्यमात एस्पेशली योगा माइंडफुल राहायला, श्वासासाठी जे कोविडच्या नंतर आम्हाला सगळ्यांना एवढं महत्त्वाची व्हॅल्यू कळालेले त्याच्याबद्दल जे ब्रीदिंग टेक्निक प्राणायाम असू दे किंवा स्ट्रेच एक्सरसाइजेस असू दे, हे सगळं सूर्यनमस्कार सकट जे शरीरावर मेंटली फिजिकली पॉझिटिव्ह परिणाम होण्याची एवढं छान संधी असतो. सगळ्यांनी त्याच्यामध्ये वारंवार सहभाग घ्यायला पाहिजे आणि सगळ्यांनी ॲक्टिव्ह फिटनेस मोडमध्ये राहिलं तर अत्युत्तम, म्हणजे डॉक्टरकडे जाण्याची गरज पण नाही पडू शकणार आहे. प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन म्हणून आम्ही सगळ्यांनी सोबत हे सगळं एक आयोजन घेतलं तर अतिउत्तम राहील. धन्यवाद.
Me Pawan Parekh, IDFC branch Savedi ब्रांचचा branch head. आज आपण इथं इंटरनॅशनल योगा डे साजरा केला. त्याच्यात IDFC bank हे ऑफिशियल बँकिंग पार्टनर होती. जसं आता इथं सगळ्यांनी सांगितलं, डॉक्टर्स खूप होते, त्यांनी पण हेल्थच्या बाबतीत, योगाच्या बाबतीत विस्तृतमध्ये सांगितलं. सगळ्यांनी योगा चांगला करून घेतला. जसं आपल्या लाईफसाठी योगा किंवा जिम हे इम्पॉर्टंट असतं, तसंच फायनान्शियल हेल्थ ही पण इम्पॉर्टंट असती. सो फायनान्शियल हेल्थची काळजी घेण्यासाठी IDFC bank आहे, ते तुमच्या फायनान्शियल हेल्थची काळजी घेत जाईल. Thank you.